कृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि माझ्या व्लॉगची ओपनिंगच राहिली होती. मी इथं बिनकामाचीच बकबक करत होते, म्हणून मी इथं व्हॉइस ओव्हर करत आहे.
तर आज जाणार आहेत विराजन ते. तर मी ठरवलं होतं की शाही तुकडा किंवा आईस्क्रीम बनायची. तिने आईस्क्रीम बनवण्यासाठी ते मिशोवर मिळतं ना आईस्क्रीमचे कोन, ते पण मागवलेले, पण ते काही आमच्याच्याने झालं नाही. तर बघूया संध्याकाळी आम्ही करतोय ट्राय की करून ठेवूया. ते तर संध्याकाळी जाणार आहेत ना, तर मग घेऊन जातील किंवा मग काहीतरी बघूया, झालं तर ठीक, नाही तर दाखवेल मी तुम्हाला जर झालं तरी, नाही झालं तरी. तर मी शाही तुकडा बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथं दूध तापायला ठेवलं आहे. तर त्याच्या रेसिपी पेसिपी काय आपल्याला माहिती नाही, गुगलवरच सॉरी यूट्यूबलाच मी बघून करणार आहे आणि पहिल्यांदाच बनवणार आहे, पहिल्यांदाच खाणार पण आहे. कारण आता ईद झाली ना, त्यामुळे इतकं फीडला येत होतं ना शाही तुकडा, शिरखुर्मा. शिरखुर्मा तर खायला भेटला, तुम्ही बघितलं असेल, कारण माझ्या आईची मैत्रीण आहे एक, जे की मुस्लिम आहे आणि त्यांनी आम्हाला पाठवलेला शिरखुर्मा, तर तो तर खाल्ला आम्ही. तो आता म्हटलं शाही तुकडा बनवूया, तर चला बनवूया. मी दाखवेल तुम्हाला की मी कसं बनवलं आहे, कसं झालं आहे, फेल आहे की पास आहे. आईस्क्रीम तर फेल झाली, आता शाही तुकडा बघूया फेल आहे का पास आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाही तुकड्याची रेसिपी अजिबात अवघड नाही, खूप खूप सोपी आहे. दोन लिटर दूध घेतलं होतं मी, तुम्ही तुम्हाला जेवढं करायचं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला जरा आटवलं, दोन लिटरचं मी अर्धा पाऊण लिटर वगैरे केलं असेल तर मग मस्तपैकी असं आटवत आटवत आलं ना, थोडंसं कमी झालं की मग मी टाकले होते केसर. केसर असेल तर टाका, नसेल तर सगळं स्किप केलं तरी चालेल, काय नाही. त्यानंतर मग मिल्क मेड टाकले. तर हे मला सगळी माझी बहीण आणते पुण्यावरून, त्यामुळं मिळ आहे. गावाकडे काही असं काही मिळत नाही, जर आजूबाजू कुठं कुठं तुम्हाला मिळत असेल तर ठीक, नाही तर ठीक आहे तुम्ही म्हणजे चव छान येते नाही का सगळं असं असेल तर. त्यानंतर मग थोडीशी दूध पावडर टाकायची आणि मस्त त्याला हे करायचं. तर माझं काही पातळ होत नव्हतं म्हणून मी अजून थोडं मिल्क मेड टाकले. तर मग असं आहे की तुम्ही मिल्क मेड नसेल ना किंवा दूध पावडर तर मिळते, दूध पावडर टाकायची किंवा मग ते ह्याचं पीठ असतं ना, काय म्हणतात त्याला, मक मकाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे थोडंसं. त्यानंतर मग ब्रेड घ्यायचे, ते ब्रेडचे स्लायसेस कट करायचे, जर नसेल करायचं तर नाही पण करू शकलं तरी काय नाही. तर मी ना इथं असं मोठ्या ह्याच्यात तळत होते, तर माझी बहीण म्हणली ते एकाच ह्याच्यात सगळं तुझं तूप जाऊन, हां तुपात तळायचं बरं का, तेलात तळायचं नाही, तुपाने छान चव येते. मग मी ते तेवढंसं माझ्याकडे एवढंसंच गावरान तूप होतं म्हणून मग मी ते कॅन्सल केलं आणि असं शॅलो फ्राय टाईप्स मी करते, पण त्याने एवढं छान बनलं नाही, त्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही शॅलो फ्राय नका करू, डीप फ्रायच करा. तर इथं बघा हे असं होतं, म्हणजे अर्ध अर्धच खूप कमी तूप लागते, पण काय नाही एवढं फरक वाटला नाही, पण तरी पण शेवटी जास्त तूप आणि वेगळी चव येणार नाही का. तर असं काहीसं होतं. जर डीप फ्राय केलं तर अजून छान येतं आणि नाही का कलर पण एकदम सेम टू सेम येतो, म्हणजे म्हणजे एकदम ब्राऊन येतो. इथं अर्धा अर्धा दिसतंय, तिथं पूर्ण ब्राऊन दिसतं, बस एवढंच काय ते, बाकी जास्त तूप बघा. मग मी त्यानंतर असं थोडंसं करून बघितलं, नंतर मला कळलं की यार असं डोकं चालवलं असतं तरी कळलं चाललं असतं, म्हणजे थोडंसं तूप घ्यायचं आणि एक एकच ब्रेड एकदा फ्राय करायचं. तर तुम्ही असं पण करू शकता, मी तुम्हाला आयडिया दिली आहे बघा. असं खूप छान एकदम इक्वल कलर येते की नाही, म्हणजे असं काय म्हणतात ब्राऊन, आणि तिथं बघा मध्ये मध्ये स्पॉट झाले, अर्ध व्हाईट अर्ध ब्राऊन आहे. तर काय नाही काय फरक पडत नाही तसं म्हणलं तर ठीक आहे, जसं पण आहे तसं आपण केलेलं आहे.
आणि मग त्यानंतर असं सेट करायचं. काचेचं वगैरे बाउल असेल तर ठीक, नसेल तर मग आमच्यासारख्या प्लेटी पण चालतील. माझ्याकडे तर अजिबात काचेचं बाउल एक पण नाही आहे, माझ्या बाबांकडे आहे, ते देत होते मला, पण मी आणलं नाही. एनिवेज, तर असं सेट करायचं आणि त्याच्यावरनं हे आपलं जे आहे ना आपण बनवलेलं बा काय म्हणतात त्याला, जे काय म्हणत असेल रबडी बिबडी, ती अशी टाकून द्यायची. थोडीशी गरम असायला हवी, कारण हे सॉफ्ट झालं पाहिजे, कडक कडक राहता कामा नये. आणि एक तासासाठी अर्ध्या तासासाठी फ्रीजला सेट करायचं, म्हणजे थंड झालं पाहिजे बेसिकली. त्यानंतर मग तुम्हाला काय ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर टाकू शकता, किंवा आमच्या घरच्यांनी तसंच खाल्लेलं आहे तसंच पण खूप छान लागतं. खूप छान म्हणजे खूप छान म्हणजे खूपच छान लागतं. मला तर फारच आवडलं बाबा, सगळ्यांना आवडलं आमच्या घरात.
After few hours.
एवढी छोटीशी.
मग इथं तेवढीच असते छोटूशी. ही नको होती का पप्पा?
तांबे आणायचे.
ऐ पप्पांना ना ही नकोय.
उन्हाळा सुरू झाला की आईस्क्रीमवाले दारोदारी फिरतात. तर आकाडी म्हणली चला मी चारते तुम्हाला. म्हणलं चला, खायला नाही नाही म्हणायचं नाही का, बिचारी खर्च करते तर कशाला नाही म्हणायचं. गपचूप खाऊन घेतली मस्तपैकी. चोकोबार अजिबात चांगला नव्हता पण ठीक आहे, खाल्ला.
Next day. Viraj चहा करतो, हसत आहे बघ. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की विराजन ते जाणार आहे आज, पण ते नाही जाणार, कॅन्सल झालं. ते आता जाणार आहेत सोमवारी. त्यामुळे विराज आम्हाला चहा बनवतोय आणि त्याला चहा बनवता येतो बघा, फक्त कोणीतरी सोबत पाहिजे मग चहा बनवतो. मॉर्निंग झालेली आहे. Good morning Viraj.
Good morning everyone, my name is Viraj.
तर बघू चहा बनवतो मग भेटूया परत. चले
आमचं बारके पिटुकुल्याचं.
व्हिडिओ स्टार्ट मी करते, तू चहा आण.
आपला चहा झाला आहे.
टायगर चहा गार होणार पण इथं काय पण नाही.
जाऊ दे.
आता आज जायचं नाही म्हटल्यावर माकडे म्हटली चला आपण गावात जाऊन येऊया, विराजचे केस कापूया, नाही सॉरी स्वराजचे केस कापूया, देवीला जाऊया. आणि म्हणलं मग चला मिसळ पण खाऊया, कशाला घरी स्वयंपाक करायचं. म्हणून आम्ही तर मस्त निवांत बसलेलो आहे. चहा केलास विराजनी आणि मग आम्ही तर बाहेर येऊन बसलोय. आणि बघा आता मी चाललोय गावात.
ते तिकडे जायचं काय, मोठ्या गाडीत निघले विराज.
हा
कुठे चाललोय आपण?
गावात
चला भेटूया गावात जाऊन.
दाखव जरा.
आपण आलो आहे मंदिरात.
चालली काय?
हा, ते काय झालं काय माहिती.
चल तिकडे काढ ना मंदिराचं. मग कार पांढरे बाई तिथं.
काढले ना. हे आमचं मंदिर, ही आमची गाडी.
तिकडे देव आ हा जाऊन झोपा काय थोडा वेळ.
आलो पोचलो आहे आम्ही मंदिरात आणि इथं बसलेलो आहे. इथं देवीचं दर्शन घ्यायला खूप गर्दी होती आधी, म्हणजे खूप नाही पण होती. म्हणलं चला बसून घेऊया आधी, थोडं बसूया मग. आणि इथं बघा स्वराज कसा मांजरीसोबत खेळतो, त्याला खूपच आवडतं तो मांजरी. घरी पण नुसता मांजरींच्या मागं पळतो आणि इथं पण त्याला सापडलेली, तिथं पण सारखा मांजरीच्या मागं पळत होतो.
स्टार्ट
आणि मी दर्शन घेतलं पण त्या हळदी कुंकू लावलं, पण तेव्हा विराजने व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
केलं, स्टार्ट.
म्हणजे व्हिडिओ माझं सगळं झाल्यावर मग व्हिडिओ सुरू केला. पण आता काय जाऊ द्या म्हणलं, जसं आहे तसं आहे. आणि मग इथं बसलो होतो थोडा वेळ, देवाच्या मंदिरात छान वाटतं ना बसायला, म्हणून मग थोडा वेळ बसलो. बाकीची लोकं पण होती बसलेली. आमच्या गावची यात्रा आहे आता एवढ्या थोड्या दिवसात, त्यामुळं गर्दी पण आहे सध्या. आणि इथं बघा असं मिरर पण आहे, ते आम्ही इथं दोघं जण शूट करत होतो थोडं थोडं. स्वराजचे केस कापायचे होते त्यामुळे ते दोघं जण पुढे गेले आणि आता आम्ही दोघं चाललोय मागून. आम्ही जाऊया डायरेक्ट हॉटेलवर जेवायला, जिथं मिसळ खायची आम्हाला तिथं जाऊन पोहोचूया असं. आणि विराजला काही घ्यायचंय खायला वगैरे तर ते मी पण त्याला घेऊन देते.
मस्त आहेत. दाखव बरं एक. कस वाव, कितना सुंदर आहे.
विराजला खायला आवडतं फक्त कुरकुरे, लॉलीपॉप आणि माझा किंवा ते काय म्हणतात फ्रुटी, फ्रुटी एवढंच आवडतं. तर म्हणलं फ्रुटी घेऊन देईल, पण पहिला ऊसाचा रस पिला तर, तर मग त्याला कमी बर्फाचा आणि मला जास्त बर्फाचा घेतला होता. तेच इथं कन्फ्युजन होत होतं, कुठला माझा कुठला त्याचा कळेना. तर मग इथं आम्ही दोघं ऊसाचा रस पिलो आणि त्यासाठी फ्रुटी वगैरे पण घेतलेली, ती तुम्हाला दिसेलच पुढच्या ब्लॉगमध्ये. म्हटलं आता चला जाऊया वरती हॉटेलवर, जिथं मिसळ खायला आहेत. तिथं पप्पा ऑलरेडी आहेत मिसळ खायला. आईला आम्ही घरी नेणार आहे, ती घरची साफसफाई करते. आमची यात्रा आली म्हणूनच आम्ही देवाला पण गेलो होतो, तर त्याचा पण ब्लॉग मी लवकरच बनवणार आहे.
चला हा ना ना, सांगा ती मिसळ
तर माझे ब्लॉग बघत राहा नेहमी, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कुठल्या गावची आहे, काय आहे. तर इथं बघा मी वेट करते, विराजला घे, स्वराजला घे, विराज स्वराज खूप कन्फ्युजन होतं बाबा माझं.
का खायला काय माहिती.
विराजला बाबांनी घेतला होता वडापाव, त्याला मिसळ नव्हती खायची. आणि बघा मी या दोघांना पण रस आणला होता, बर्फ वगैरे पण त्यांनी दिला होता एका
एक ग्लास आलेला ही
काय विराज?
ग्लासमध्ये. तर इथं आलेली आहे आमची मिसळ.
आपली मिसळ पाव.
विराज सांगतो इथं तुम्हाला मिसळ आहे आमची.
पिटकोला खाते.
भूक लागली, भूक भूक लागली, भूक भूक लागली, भूक.
आमचं पिटकोला खाते.
Chinese noodle.
खाल्लं पिल्लं मस्तपैकी आलो घरी. त्यानंतर आता मला इथं बनवायची आहे कुल्फी. तर बघा कशी बनवते मी कुल्फी.
हे बघा, हे आईस्क्रीमचे मोल्ड आहेत, ऑर्डर केलेल्या मी. त्यात असं भरायचं आणि मग त्यात असं टाकायचं.
पुढं काढा.
दोन फ्लेवरचे आईस्क्रीम बनवणार आहे, एकचे काजू बदामचे बनवायचे आणि एक गुलकंदचा बनवणार आहे.
आणि एक गुलाब.
चला आता आपले ते रबडी बनवलेली आहे. ही आहे रबडी बनवलेली दोन लिटर दुधाची, एकदम मस्त बनली पण आहे. अय आपलं हे राहिलं ना स्वीट डिश खाय.
असं तो त्या आखाडी बघत खरंच गेला.
त्या कपाळावर व्हाईट व्हाईट तसंच आहे माथ्यावर मांग सिंदूर टाईप.
हा का?
तिथं कुंकू आहे तुझ्या?
हा मा कुंकू येतो.
मांग भरली काय म्हणे?
कोणाला?
नाही का? बघ बरं बाळा, हे बघ.
मांग भरली का कोण आहे? हा, लाल लाल आहे.
हा भरले मला.
अरे आपण होतो, आपण नाही आलं.
स्टार्ट या.
आताशी स्टार्ट आहे का? अरे झालं का पिऊन?
अगं पहिलं स्टार्ट होत.
हम्म
मी बॅक साईडने नाही चांगली,
हम्म अशी पहिला फिर ना जरा.
कारण मी त्याच्यात बघितलं होतं. बिना तुपाचा शिरा
स्वीट डिशला ठेवायचंय का हे जरा वतायला? लय मोकळं.
जे खाणार आहे त्याने बघा.
तू ना खाणार का?
स्वीट डिश तसाच
कुठं खाल्ली तू आज?
माझं नुसतं वजन वाढून जाईल इथून गेल्यावर. हे तर आमचं चाललंय वजन कमी करायचं. ठीक आहे ना?
हम्म
कमरेचा कमरा उघड झालाय ताडीचा.
हो दे.
चमचा आहे का तुमच्या बस
सरे झोपले नाही तू?
सईला खाऊ.
जी रबडी केलेली आहे ना ती फक्त ह्या आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये भरायची आणि सात आठ तास फ्रीजला ठेवून द्यायची, सेट व्हायला एकदम घट्ट घट्ट अशी झाली पाहिजे. तर असं करायचं आहे फक्त, बाकी काहीही करायचं नाही आहे. तर चला बघूया, म्हणजे मी भरते सगळं आणि मग नंतर तुम्हाला दाखवेन कशी सेट झाली वगैरे काय. बघा त्याला स्टँड वगैरे सगळं मिळतं, ऑनलाईन ऑर्डर केलेली माझ्या बहिणीने.
काय?
आता मी गुलकंद मिक्स केले, अर्ध्या भरल्या ते नॉर्मलवाल्या, अर्ध्या गुलकंद भरून करते.
वास वास लागत होता.
खूप सोपी आहे तसं म्हणलं तर आईस्क्रीम बनवायला.
आज हमने बनाएंगे
आणि हे बघा माझी आईस्क्रीम बनवून पण झाली. सात आठ तास फक्त फ्रीजला ठेवायची चांगली आणि मग त्यानंतर अशी थोडी नॉर्मल हो यायला ना थोडी पाण्यात घालायची.
घेते घेतलंय.
आणि विराज शूट करायला म्हणल्यावर काही अर्ध येते तर अर्ध येत नाही. तर आता झालेली दुसऱ्या दिवशी सकाळी आणि चालले विराजांचा जायचा टाईम, त्यांच्या आले ते पप्पा त्यांना न्यायला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता ते येतील परत आमच्या यात्रेला, तेव्हा भेटूया परत, म्हणजे त्यांच्याशी. तसं मी तर भेटणारच आहे. पायात मध्ये घे लाडू म्हणतात तू पडशील.
बाय.
अरे एकोणतीस हजार दिल्यात, टाक ना पाण्यात.
तुला त्या पाण्यात हा? अरे अरे मग घेतलंय काय साठी तू मला सांग बरं, काय आवडलं तुला त्या
नाही टाकायचं आपल्याला. हा, फक्त
तिकडं पाणी भर,
फोनमध्ये?
पावसात भिजावं नाही म्हणून.
पाणी भरलंय पण आता इथं मोबाईलची परीक्षाच घ्यायची आज.
खेळ बी ठोकून बघितलं असेल ना आपण थोडंफार. अंडर अंडर वॉटिंग बरं, माझ्या डोक्यावर धरून ठोकू, पण अंडर वॉटिंग होऊन जायचं.
खेळा ठोकू पण तुझ्या डोक्यावर धरून ठोकू, आहे का ना त्याकडे?
अंडर वॉटर असं हो का, असं ठेवायचं, कॅमेरा चालू करायचा, असं तोंड ठेवायचं, बघून दे ना मला व्हिडिओ कसे येते, कसं नाही क्वालिटी.
आणलं पाणी, टाका पण. तीस हजाराचा फोन आहे ना, टाक.
अरे क्वालिटी
कुठेतरी स्विमिंग चांगलं केलं.
तुझा तुझ्या फोनवर विश्वास नाही का?
नाही,
काल घेतला मग?
कंपनी विश्वास नाही आम्हाला, कंपनी केस ठोकायची.
हा, एवढं काल पैसे
मोबाईल घेतला मी फक्त, कंपनीचं काय
कंपनी विश्वास
दिले,
घेणं आहे आपल्याला.
नाही आम्हाला, कंपनी विश्वास नाही. अरे तुम्ही एकाची ॲड बघितली, तिने ब फ्रीजमध्येच ठेवला होता, बर्फ केला होता ना, फोडून बाहेर काढला, पाणी ओतलं.
आता ओतलं ना पाणी,
Under watering under water video ते झालं पाहिजे.
आपल्याला नाही करायचं.
आणि त्याला काहीतरी म्हणतात जास्त नेटवर्क हे कोडं बिगात पण ठेवलं त्यात नाही
हां,
घालायचे का नाही मग पाण्यात?
पडलं.
नाही, पैसा पैसा नको का परत?
आपल्याला नाही पटलं, आपल्याला नाही पटलं.
तो पैशावाला आहे, जागीरदार आहे, गुंठा मंत्री तो. हा हा, वत वत वत.
गुंठा मंत्री मी, गुंठा मंत्री, गुंठा.